Hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा इकडे अद्विकचे कारनामे <laughs> आणि हसतो पण. तो तिकडून आला गॅलरीमधून गाडी घेऊन आणि त्याला गाडी ती आतमध्ये येत नाही. काय झालं? आणखी आण आतमध्ये. ते बघा, ते बघा किती प्रयत्न करत आहे अद्विक गाडी आतमध्ये घ्यायला. छान छान आणली, व्हेरी गुड. आणि इकडे आतमध्ये. हां, आणली शेवटी अद्विकने गाडी आत. तर तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं वॉशिंग मशीन इथे लावली आहे ते. तर वॉशिंग मशीन लावून झाली, पण आता वॉशिंग मशीन मध्ये कपडे वॉश करायला इथे डिटर्जंट लिक्विड लागणार. आता कुठलंही ब्रँड असू दे त्याचं लागणार. तर मग ते नाही आहे घरी, कारण तर मी तसं आणून ठेवलं नव्हतं. आता वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवायला सुरुवात करणार, तर त्याच्यासाठी डिटर्जंट लिक्विड लागणार. तर D-martमधून आणते आणि अजून बऱ्याच एक दोन गोष्टी पण लागतात, त्यासुद्धा तिथूनच मग घेऊन येते, जातच आहे तर. तर जायच्या आधी इकडे मी चहा ठेवला होता. इकडे बघा चहा ठेवला होता, जिथे चहा उकळत आहे. तर आता चहा वगैरे पिऊन घेते आणि तयारी करते आणि त्यानंतर मग निघतो आम्ही D-martला जाण्यासाठी. चला मग. तर आता चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर तयारी केली D-martला जाण्याची. अद्विक शांत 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 पडते पडते. तर D-martला जाण्याची तयारी केली. तर आता दुपारचे 2-2:30 वाजत आले आणि आता काय एवढ्या दुपारी निघत आहे तर तुम्हाला सांगते, संध्याकाळची खूप जास्त गर्दी असते D-martमध्ये. आणि आता नवरात्र चालू आहे, परत थोडं दसरा पण आहे जवळच आणि दिवाळी पण आहे, तर भरपूर लोकं शॉपिंगला येतात, भरपूर गर्दी असते. थोडी दुपारच्या टायमाला बघितलं मी याच्या आधी की गर्दी कमी असते, पण आता सण आहेत पुढे आणि आता नवरात्रसुद्धा सुरू आहे, तर होऊ शकते गर्दी असेलही दुपारची, पण संध्याकाळची खूप जास्त गर्दी असते. आणि आजचा आहे संडे, तर म्हटलं दुपारून आता D-martमध्ये जावं, सामान घेऊन यावं. असे चला मग D-martला निघते आता. घरून निघालो D-martला जाण्यासाठी. पार्किंगमध्ये आलो. पार्किंगमध्ये गाडी काढताना आजूबाजूला गाड्या होत्या, त्याच्यामुळे खूप सांभाळून गाडी काढावी लागली. आणि आज संडे होता, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना सुट्टी होती, त्याच्यामुळे त्यांच्या गाड्यासुद्धा पार्किंगमध्ये भरपूर होत्या. तर कशी तशी गाडी काढली आणि निघालो मग आम्ही D-martला जाण्यासाठी. तर आता आम्ही आलो D-martमध्ये आणि बघा गर्दी किती आहे. एवढ्या साऱ्या गाड्या इकडे लागलेल्या आहे, जागासुद्धा नव्हती गाडी लावायला, कुठेतरी आणून लावली आता इकडे पार्किंगमध्ये. आणि वाटलं की दुपारी जाऊ तर गर्दी राहणार नाही, पण दुपारी येऊनसुद्धा खूप गर्दी आहे D-martमध्ये. आतमध्ये माहीत नाही काय अवस्था असेल. चला मग आता आतमध्ये जातो आणि त्यानंतर बोलते. तर आता सामान घेऊन झालं आणि घराकडे निघत आहोत.
Our hearts beat to the city streets.
We began to feel the fire.
तर आता D-martमधून आलो आणि आता आणलं शिवांशला आणि अद्विकला गार्डनमध्ये, कारण तर शिवांशचं चालू होतं गार्डनमध्ये चल मम्मी, तर मग D-martमधूनच येता येता यांना गार्डनमध्ये घेऊन जावं म्हणून मग आले. तरी ते बघा गार्डनमध्ये आहे मी आता मुलांना घेऊन. हे बघा शिवांश आल्या आल्या लागला खेळायला, तो बघा तिकडे, आणि अद्विक चालला त्याच्या पाठीमागे. तर D-martमध्ये एवढी गर्दी होती ना, मला वाटलं की दुपारी गेल्यानंतर एवढी गर्दी राहणार नाही, खूप गर्दी होती. कसं बसं सामान घेतलं, ट्रॉल्यासुद्धा नव्हत्या मिळत, एवढी बेकार गर्दी होती आज. आता नवरात्र पण चालू आहे आणि जवळच आता दिवाळी पण आहे, तर लोकांची शॉपिंग सुरूच असेल. तर खूप गर्दी होती, गाड्यांना पार्किंगसाठी सुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी होती. तर मग सहज म्हटलं की चला D-martमधून घ्यावं आणि थोडंसं फिरल्यासारखं पण होणार आणि मुलांनासुद्धा थोडासा चेंज होणार असं वाटलं, त्याच्यामुळेच D-martला जाण्याचा विचार केला होता. आणि पण तिकडे गेल्यानंतर खूप गर्दी, मला व्हिडिओसुद्धा शूट करता आला नाही, एवढी गर्दी होती. आणि D-martमधून आता घेतलं सामान जे घ्यायचं होतं ते. आणि त्यानंतर मग आता म्हटलं घराकडे जाऊन परत आणण्यापेक्षा मुलांना आता जाता जाताच गार्डन उघडं दिसलं तर म्हटलं इथे आता त्यांना खेळवावं आणि त्यानंतर मग घराकडे जावं. आत्ता जास्त गर्दी नाही, संध्याकाळी खूप जास्त गर्दी होती, कारण तर आत्ताच थोड्या वेळाच्या आधी गार्डन उघडलेलं असावं, कारण तर 4:30-5च्या दरम्यानच हे गार्डन उघडते. तर तिकडे शिवांश चालू आहे खेळणं, तिकडे बघा दादा जा जा दादाकडे जा, बॉल दे म्हणा दादाला, बॉल दे म्हणा दादाला. हे बघा अद्विक निघाला आता, कुठे चालला? <laughs>
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and
they finger दे माझ्याकडे. अद्विक म्हणतो मला पकडू नको. तर शिवांशचं चालू होतं इकडे खेळण्यांकडे खेळायला यायचं, तर आता त्याला तिकडे खेळण्याकडे खेळायला घेऊन आले. तर इकडनं अद्विक म्हणतो माझा हात पकडू नको, मला त्याच्या पायाने चालू दे, तिकडे पडशील ना बाबा. बघा किती. चला दादा गेला तिकडे जाऊ. शिवांश पडशील पडशील, व्यवस्थित इकडे आ तू, पडशील.
तर आत्ता जास्त गर्दी नाही मुलांची इथे खेळण्याच्या ठिकाणी, नाहीतर संध्याकाळी ना खूप जास्त गर्दी राहते. गर्दी झाली की मग नाही जास्त चांगलं खेळतायत मुलांना आणि लवकर घराकडे जाता पण येणार. इकडे आता शिवांश मस्त खेळत आहे, थोडेफार आहे सगळं आता सांडसून असल्यासारखं आहे, पण हळूहळू होते गर्दी. चला मग आता मुलांना खेळवते आणि त्यानंतर बोलते. हे बघा शिवांश कसा चढतो इथून, हळूहळू ये. हे दादा बघ कसा चढतो इथून, हळूहळू शिवांश हळू. इथे गार्डनमध्ये ना मस्त एक झाड भेटलं आणि त्याला मस्त असे बारीक बारीक फुलं लागले. हे बघा बारीक बारीक फुलं लागले. अद्विक तर मस्त खड्यांसोबत खेळत आहे, त्याला खेळण्यांवर खेळता येत नाही एकट्याला, म्हणून. हे बघा चालला तो खडे घेऊन घसरपट्टीवर टाकायला.
चल मम्मी.
तर आत्ता मुलांचं खेळून झालं आणि घराकडे चला म्हटलं तर अजिबात घराकडे जाण्याचं नाव घेत नाही. तरी परत शिवांश गेला खेळायला, त्याला आता घेते आणि घराकडे निघते. बघा खेळून आला तरी अजून तिकडे गेला मुलांसोबत खेळायला.
एवढी हाईट वाढली पाहिजे.
चला घराकडे. गार्डनमधून आता निघालो घराकडे. असं गार्डन असं हा, हे बघा पाठीमागे गार्डन. तर आता आम्ही D-martमधून घरी आलो आणि जे काही सामान घेतलं D-martमधून ते तुम्हाला दाखवते बघा. तर सगळ्यात आधी तर वॉशिंग मशीनसाठी एरियलचं मॅटिक लिक्विड घेतलं आहे, टॉप लोड मशीनचं आहे हे, D-martमधून घेतलं. हे 1 लिटरची बॉटल आहे. हां तुला काय दाखवू बघ. आणि हे बाथरूम घासण्यासाठी एक ब्रश घेतला, याच्या आधी मी एक वापरला आहे, चांगला वाटला म्हणून मग परत मी आता D-martमध्ये गेले, एक हा सुद्धा ब्रश घ्यावा म्हणून मग हा ना बाथरूम घासायला एक ब्रश घेतला. त्याला स्क्रब असतं घालून तर चांगलं क्लीन होतं बाथरूम. नाहीतर मी आधी भांड्याच्या घासण्या ज्या खराब झालेल्या असतात ना त्या घासण्या मी आधी बाथरूम घासायला वापरायचे, पण आता ते सगळं आता बंद केलं आणि दुसरी वेळ आहे माझी बाथरूम घासायला मी हा ब्रश यूज करते. ते हे घे घे हे घे हे घे, हां घे. आणि एक घासणी आणली गालाची, भांडी घासायची नेहमीची घासणी जी आहे ती खूप खराब झाली, म्हणजे त्यातला स्पंज पण निघाला, भरपूर दिवस झाले आणि वरच्याच फक्त कपड्याने मी भांडी घासत होती, तर आता खूप खराब झाली ती, म्हणून मग एक घासणी D-martमध्ये गेलोच तर घेऊन आली. आणि सोबत आणलं एक ड्रेन क्लीनर आणलं, शिवाय हे एक आहे ड्रेन क्लीनर.
तर असं हे बिल दिलं आहे. तर हे चारच वस्तू आणल्या D-martमधून, पण खूप गर्दी होती. वाटलं नव्हतं दुपार आहे तर दुपारी एवढी गर्दी राहणार, म्हणून दुपारी निघाले मी घरून. पण गेल्यानंतर तिथं इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती की भयानक गर्दी होती. आत निघाले आणि येता येताना मला रोडवरती अशा बॅग विकायला विकताना दिसले मला एक लेडीज. तर त्या लेडीजकडून मी ही बॅग घेतली विकत. ही 100 रुपयाची बॅग आहे फक्त. तर मग म्हटलं की चला ही आपण कपडा चांगला आहे, ती नाहीच म्हणाली 100 रुपयाला, पण मी म्हटलं मला 100 रुपयाला देत असेल तर दे, नाही तर मी घेत नाही. बार्गेनिंग खूप केली आणि मग त्यानंतर तिने 100 रुपयाला मला ही बॅग दिली. तर याच्यामध्ये मस्त हलके फुलके कपडे वगैरे, आपले कुठे गावाला वगैरे जातो म्हटलं तर तेव्हा थोडंफार चांगलं हलकं फुलकं सामान यात जाते. जास्त जड नाही पण हलकं फुलकं सामान आपण याच्यामध्ये घेऊन जाऊ शकतो. तर चला मग ही एक बॅग आणली 100 रुपयाला. तर असं सामान घेतलं. आता लिक्विड आणलंय. तर वॉशिंग मशीनचं सगळं झालं आहे आता. तर आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या. वॉशिंग मशीन सुरू झाली नव्हती तेव्हा टेन्शन होतं आणि आता सुरू झाली तर 2 दिवस तसेच गेले वॉशिंग मशीनचे, कारण तर मी त्यात कपडे धुतले नाही, कारण तर लिक्विड नव्हतं माझ्याकडे त्याच्यामुळे. मग म्हटलं आज जावं लिक्विड घेऊन यावं, तर D-martमधूनच आता घेऊन आले. तर आता सगळ्या गोष्टी मस्त मनासारख्या झाल्या, तर खूप भारी वाटते. जरा उशिराने झाल्या, लवकर झाल्या नाही. चला तर मग आता हे सगळं सामान ठेवून देते आणि त्यानंतर बोलते.
तर आता संध्याकाळचे वाजले होते 7 आणि मी स्वयंपाकाला सुरुवात करत होते. आणि तेवढ्यात मला आठवलं की आज शिवांचा काहीच होमवर्क घेतला नाही मी, म्हणजे कुठलंच रिव्हिजन घेतलं नाही, कारण तर आता जवळच त्याची एक्झाम पण येत आहे आणि त्याची घरी प्रॅक्टिस घेण्यासाठी होमवर्क दिला होता, तर तो बाकीच होता. काल त्या दिवशी सॅटर्डे होता, तर त्या दिवशी त्याचा होमवर्क घरी घेतला आणि आज संडे होता, तर मग आज तर काही वेळच मिळाला नाही, कारण सकाळचे कामं आवरून घेतले. त्यानंतर दुपारी D-martला गेले, D-martमधून आले आणि मुलांना गार्डनला घेऊन गेले, गार्डनमधून घरी आले आणि त्यानंतर संध्याकाळचे सगळे कामं आवरतपर्यंत मला अजिबात वेळ मिळाला नाही. मग म्हटलं त्याला की ये मी आता स्वयंपाक करते, तर तू तुझी प्रॅक्टिस घेते. तर जे काही होमवर्क दिला होता स्कूलमधून टीचर लोकांनी, तर तो कंप्लीट करून पाठवायचा होता त्याला. तर तेच आता चालू होतं दोघा मायलेकांचं किचनमध्ये. अद्विक तिकडे झोपलेला होता. संध्याकाळी त्याला आल्यानंतर आम्ही खाऊ घातलं होतं आणि तो मग निवांत झोपला होता. तर आता लवकर त्याला भूक लागली नसती, निवांत स्वयंपाक करायचा होता, पण म्हटलं आपण स्वयंपाक करून घ्यावा, म्हणजे नंतर परत वेळ भेटला तर शिवांचा परत होमवर्क घेता येणार मला. तर इथे स्वयंपाक करायला सुरुवात केली. भात एकीकडे शिजून झाला होता आणि चपात्या पण करून घेतल्या होत्या, फक्त भाजी फोडणी द्यायची बाकी राहिली होती. इथे भाजी फोडणी देऊन दिली होती. शिजल्यानंतर त्यात कोथिंबीर टाकून दिली आणि जेवण करून घेतलं. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मग भांडी आधी घासून घेतली, टपामध्ये भांडी ठेवून दिली आणि त्यानंतर मग गॅस ओटा गॅस पुसून घेता इथे. तर आज संडे होता, तर असा गेला आज आमचा संडे. तर हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.